क्षेत्रात एक अविभाज्य घटक जाकी ड्रायव्हर. तर असेच एक तरुण तडफदार ड्रायव्हर आहेत आणि प्रत्येक मैदानात गुलाल पडतो त्यांच्यावर, असे ड्रायव्हर आहेत. ऑल राऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. नमस्कार,
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा पहिल्यांदा.
माझं पूर्ण नाव ऑल राऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे, माळशिरस.
आप्पा ड्रायव्हर आणि पुढं ऑलराऊंडर, हे ऑलराऊंडर का नाव जोडलं पुढं टोपण नाव?
ऑलराऊंडर म्हणजे काय झालं, आता आपण ड्रायव्हर आहे, मेन मुद्दा फोर व्हीलरचा, हेवी लायसन आहे माझं.
हम्म हम्म
आणि आपण टोटल म्हणजे या पूर्ण नादात बैल धरायला सोडायला पहिल्यापासून धरायचं सोडायचं जे काम पडेल ते काम करतो.
हम्म
आता ह्याच्यातनं काही मोरे सरकारला माहीत आहे टोटल, त्याच्यामुळे त्यांना आता गाडी बी हाणायला लागल्यापासून त्यांनी आपल्याला ऑलराऊंडर म्हणून नाव हे केलं
हम्म. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. किती वर्ष तुम्ही आत्ता बैलगाड्यात आहात जॅकी म्हणून?
मैदान. जॅकी म्हणून आता आपण 10 वर्ष झालं गाडी हाणतोय, पण जवळजवळ 15-20 वर्ष झालं आपल्याला नाद आहे शर्यतीचा.
बरं, आत्तापर्यंत कुठली कुठली बैल जॅकी म्हणून ठळकपणे हाकललेत?
आता तसे टॉपमधले बैल म्हणलं तर सासवडचा बादल, हे माहिबी हाकललाय, सर्जा हाकललाय, आता आज पिस्टन राहिला होता ते पिस्टन बी हाकललाय आपण.
हम्म हम्म हम्म
हे मोठी बैल बऱ्यापैकी समजा. आता हे रोमन तो हिंद केसरीचा आता चालूचा, तो बी बैल आता लगातार 6-7 मैदान गुलालात आहे आपण सांगतोय गाडी.
हम्म हम्म. ज्यावेळेस आपण जॅकी असतो आणि अशी विविध मोठमोठी मालकाची गाडी आपण हाकत असतो, तर कुठली कुठली बैल अशी लक्षात राहिलीत की ती स्पीडची आहेत, सर्वाधिक स्पीडची, असं वाटलं की सर्वाधिक स्पीडचा हा बैल आहे?
तसं आता सर्वाधिक स्पीडचा बैल म्हणलं तरी मग बादल, बादलच्या मागं रोमन बी चांगला पळला बैला संग, सर्जा पळला, माहिब्या पळला, पिस्टन बी आज म्हणजे ही चारी टॉपची बैल चांगलीच बैल पळाली तशी फुल रेंजमध्ये.
हम्म हम्म हम्म. होय. आता थोडं जाकीचा प्रवास नेतो जाकी बनण्याचा, तर कोण होतं गुरु वगैरे ह्यात?
टॉप. गुरु आमचा आपला संजय मदने म्हणून नातेपुतेचा ड्रायव्हर आहे, त्यांनीच आपल्याला म्हणजे पूर्ण त्यांच्या संगच राहून आम्ही आपलं पूर्ण शिक्षण घेतलं त्याचं शर्यतीचं आपलं.
हम्म. होय. पहिला गुलाल कधी घेतला?
आता पहिला गुलाल तसा आठवत नाही, पण चालूला एक 2-4 म्हणजे फेर असं मैदानात आपण 2-4 अड्डा हाणल्यावर चौथ्या ते पाचव्या मैदानातच गुलाल घेतला होता आपण पहिल्या स्टार्टलाच.
हम्म. बर, आता गुलाल घेतला, अजून आत्तापर्यंत भरपूर गुलाल घेतला असतील, तर सर्वाधिक रकमेचा आपण म्हणू किती रक्कम सर्वाधिक भेटलेली?
हो, भरपूर गुलाल झाला. सर्वाधिक रक्कम मग आत्ता हे वाघ ह्याचं मैदान झालं का आपलं वडगावचं पहिलं मैदान, मोठं मैदान 5 लाखाचं, त्याच मैदानात 2 नंबर केलता कडनं, त्यावेळेसच सर्वाधिक जास्त बक्षीस भेटलं आपल्याला.
हम्म हम्म. किती भेटलेला आकडा?
म्हणजे 30,000 रुपये भेटलं आपल्याला, 3 लाख बक्षीस होतं 2 नंबरचं, 10%.
हां, म्हणजे 10%.
हां,
बरं, आता ज्यावेळेस एवढी रक्कम येत असते तर महत्त्वाचं असतं आपली मागचं कुटुंब. कुटुंबात कोण कोण आहे तुमच्या?
कुटुंबात आता वडील नाहीत आपले, वडील एक्सपायर झालेत.
हम्म हम्म.
आई आहे, मी आहे, मिसेस आणि 2 मुलं आहेत आपले.
म्हणजे घरातलं तुम्ही कर्ते पुरुष आहात.
करते हां.
तर करता पुरुष ज्या वेळेस बाहेर जातो आणि एवढं हे रिस्कच आहे, म्हणजे मृत्यूच्या दाढेतून ड्रायव्हर लोकांचा पैसे येत असतात, तर घरी काय म्हणून निघता?
हो, ओके. घरी तसं आता म्हणजे काळजावर हात ठेवूनच निघावं लागतं की रिस्क रिस्क काम आहे एकदम हे बी. मस्त आता घरच्यांचा बी विरोध आहे, पण शेवटी आता आपल्याला नाद लागलेला आणि कामच आपलं हे आहे ना थोडक्यात, त्याच्यामुळे करावंच लागतंय ते कसं झालं तर.
काय मत आहे? होय. जर बैलगाडी क्षेत्र जाकी म्हणून आत्ता चांगलं नाव आहे, बैलगाडी शर्यत नसतात त्यावेळेस तुम्ही काय करता?
नाही, ड्रायव्हरमध्ये ड्रायव्हरच करतो, ड्रायव्हिंगचं काम.
हा का? कुठली गाडी आहे?
फोर व्हीलर आपल्यापाशी ओमनी आहे, पिकअप आहे, दोन गाड्या.
हां, हेवीच लायसन आहे का?
हा, हेवी लायसन आहे.
बरं बरं. आता थोडं जॅकीचं जे रिस्क फॅक्टरकडे येऊ. आता कसं आहे, ज्यावेळेस जॅकी म्हणून तुम्ही एवढ्या वर्षी काम करताय, 15 वर्षात, तर रिस्कच्या बाबतीत मला सांगा की ज्यावेळेस रिस्क कधी जादा असते, ज्यावेळेस प्रेक्षकांच्या कडनं गाडी लागल त्यावेळेस रिस्क असते का मधून लागले, कशात का मधून?
नाही, तशी प्रेक्षकाच्याच कडून गाडी लागल्यावर रिस्क असते, पण आतापर्यंत म्हणजे आपलं तर रेकॉर्ड आहे. आतापर्यंत जेवढ्या वेळा गाडी फायनलला राहिली असेल कवचितच मधनं, नाही तर प्रत्येक जाईल त्या मैदानात मला 1 नंबर तास तरी नाही तर 10 नंबर तासावरच गाडी सेमीला राहते फायनलला.
मग कडनं असलं का नाही बैल की प्रेक्षकांची भूमिका सांगा, कारण एका जाकीला काय लागतं ज्यावेळेस गाडी पळवता पब्लिकच्या साईडनं?
कसं आहे आता बैल पब्लिकचा जर असेल तर पब्लिकनं बैल पळल्यावर पब्लिकनं बी रिस्पॉन्स तसा दिला पाहिजे. काय काय वेळेस बैल एखादा पब्लिकचा नसतो त्यावेळेस बी पब्लिक जरा बुजवा बुजवी करतं, त्याच्यात बी बराच हे होतं ना, गाडीचा खेळ होतो. आणि शेवटी मधनं पळण्यात आणि कडनं पळण्यात जमीन आसमानचा फरक आहे.
आता काय काय ठळक प्रश्न मी असेल तर विचारतो, काय काय रोखटोक प्रश्न. असा काय काय लोक बघा सूर असतो किंवा मालक कधी कधी म्हणतात की ड्रायव्हर मॅनेज झाला, तर ती होतेत का ड्रायव्हर मॅनेज होणं?
हा, कसं आहे म्हणतात बरं का लोक, पण आता अजूनपर्यंत तर आपल्याला नाही कधी जाणवलं कोणाचं, पण असं ऐकलंय आपण बी बोलण्यातनं. आता आपण तर वैयक्तिक नाही कोणाचं काय केलं, पण आता दुसऱ्याचं नाही काय सांगता येत नाही, पण जवळजवळ 99% तर मला नाही वाटत की होत असतील म्हणून.
बरोबर. आणि मी तर असं म्हणेन नंदी बरोबर नाही खेळलं पाहिजे, कारण ते विश्वास असतो.
हां, नंदी हा ओके, नाही ना, नाहीच खेळलं पाहिजे. विश्वास हो की आपल्या विश्वासावर ते सोडतात, म्हणजे आपण बी विश्वासातच खेळलं पाहिजे समजा, आपला म्हणूनच पळवायचं काम करायचं.
बर, कधी असं झालंय का की एखाद्या वेळेस तुम्ही गाडी पळवली, पराभव झाला, तर त्याचं खापर तुमच्यावर फोडलं की तुमच्यामुळं झालं किंवा काय, असं कधी झालंय का?
हां, नाही असं असं आहे आहे तसं एक दोन वेळा झालेलं आहे. म्हणजे म्हणणाराचं काय तोंड धरता येत नाही, बोलणार शेवटी आपल्याला माहीत असतं आतनं काय झालंय, पण म्हणणारी लय असतात. मालकापेक्षा काय होतं साईडचीच लोक जरा जास्त तकलीफ देतात की असं झालं तसं झालं, आणि जरा वाटतं आपल्या बी दडपण येतच की थोडं त्यावेळेस वाटतं थोडं थोडं.
मग त्यावेळेस काय वाटतंय त्यावेळेस? हा, आता ही बघा, ही प्रामुख्यानं माझं निरीक्षण आहे. एक नंबर केला तर काय म्हटलं जातं, बैल पळाली.
हां, चांगला बैल बैल लय लय पळाले.
पण एखाद्या वेळेस पराभव झाला की ड्रायव्हरनं काहीतरी केलं, आणली.
हां हो, एखादं म्हणतं ड्रायव्हरनं हाणला नाही किंवा ह्यो बैल धरला नाही किंवा तो बैल हाणला नाही, अशी बी म्हणतात बरेचसे. तसं काय तर असतं.
मग कुठंतरी मन दुखवत असेल की एवढं प्रामाणिकपणा जर असेल तर.
हां, दुखावतं सर काय.
आता हा बी विषय आहे आणि दुसरा एक विषय आहे सेफ्टीचा. कारण काय आहे माहिती आहे का, आपण सर्व लोक बैलगाडीत असतो, एक प्रकारची संरक्षण पाहिजे स्पेशली ड्रायव्हरांना. तर काय काय ठिकाणी बघितलं की एक सुरक्षा कवच असावं म्हणून असतं हेल्थ इन्शुरन्स. काढलाय का हेल्थ इन्शुरन्स?
हो, इन्शुरन्स काढला की आपण.
होय.
काढला आत्ता, म्हणजे आत्ता नवीनच काढला आहे आपण 2 महिन्यात आत्ता चालवलं. कारण आज माझी बी अशी पडापड 2-3 वेळेस झाली चांगली.
हां, ते हम्म.
एक वेळेस पाय फ्रॅक्चर झाला होता, त्याच्यामुळं आपण आता म्हणजे चांगले आहे आपलं काढून घेतलेला आहे इन्शुरन्स.
हम्म. सुरक्षेचा अजून एक घटक हेल्थ इन्शुरन्स असणं खूप महत्त्वाचं आहे, प्रत्येकानंच केलं पाहिजे.
हां,
त्याच्यानंतर जे आपण म्हणू हेल्मेट घालणं असेल, अजून काय, तर ते सुरक्षेच्या दृष्टीनं तुम्ही काय काय गोष्टी करता का म्हणजे?
आता सध्या आपल्याकडे तर हेल्मेटच्या ह्याचा अजून नाही बरं का काय.
हम्म,
आता मुंबईत पूर्ण हेल्मेट सक्ती चालू आहे आणि आपल्याकडे बी येईल हळूहळू होईल आपल्याकडे बी.
हम्म, हम्म, हम्म. केलं पाहिजे खरं.
केलं पाहिजे, हा तसं केलंच पाहिजे.
हां, आता तर सगळे आपण चर्चा करतोय आणि तुम्ही खूप वेळा गुलाल घेतलाय. घरच्यांना सर्वाधिक आनंद कुठल्या गुलालाचा झालाय?
हा आनंद तसा आत्ता या मोठ्या मैदानाचाच जास्ती झाला आहे.
पैसे जादा नेले की जादा आनंद.
नाही पैशासाठी नाही, पण मोठ्या मैदानात बी राहायचं, गाडी मोठी हाणायचं, त्यात बी जरा म्हणजे चांगलं वाटतं ना, त्याच्यातच जास्त आनंद झाला होता.
हां. हम्म. आता काय विषय आहे, तुम्ही गाड्यांचा लाख लाख पब्लिक आहे, दीड दीड दोन दोन लाख पब्लिक आहे, तुमचं नाव पकडलं जातं ऑल राऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे. तर गावात स्थिती कशी आहे, सामाजिक स्थिती कशी, म्हणजे आपण म्हणू गावात झाला का एखादं वट तयार किंवा काय नावारूपाला, म्हणजे स्थिती कशी आहे सामाजिक स्थिती तुमची?
हां, नाही आता सध्या गावात स्थिती चांगलीच आहे. कारण काय झालं विषयात, आमच्या गावात तो चिक्या बी 55 लाख रुपयाचा गावातच घेतला आहे.
हा हा हा.
आता सध्या आमच्या माळशिरस तालुक्यातनं म्हणलं तर चिक्यानं म्या वैयक्तिक कारुंड्याचं नाव म्हणजे आता नवीनमध्ये माणसं का नाही टोटल गावातले बी असं दिसला तरी चालू रेंजला आत्ता प्रत्येक मैदानात नाव निघतं, लाईव्ह बघते ते आता टोटल लोक, त्यामुळे गावचं नाव निघतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे अशी बरेच जण भेटले ना अशी मोठे म्हणजे चांगले लोक, तरी बरेचसे लोक म्हणते त्याला गावचं नाव तू काढतोय चांगलं, आम्ही ऐकतोय गावचं नाव तर लय भारी चालवलंय, असंच चालू दे, असे बरेच जण आपल्याला शाबासकी देतात.
हम्म.
म्हणजे फलटणचे आपले सातारा सासरवाडीत बी आहे बऱ्यापैकी आहे चांगले.
सासरवाडी कुठले? पण सासरवाडीत काय प्रतिक्रिया असते? हं.
नाही
काय म्हणतात तिकडची आमचे म्हणजे जावई वगैरे कशा पद्धती अभिमान?
हां आहे की त्यांना बी वाटतं की रिस्मा आता ह्यो सर्जा पळतो त्यांच्या तिथलाच आहे ना, शेजारीच आहे तिथं ते, त्याच्यामुळे त्यांना बी आहे अनुभव बऱ्यापैकी यावेळेस.
हा, बरोबर. आता मुलं कितवीत आहेत तुमची काय?
मुलगी सातवीला आहे आणि मुलगा चौथीला आहे माझा.
वा, बरोबर. मुलं काय कसं बघतात ह्या नादाकडं तुमची?
मुलं बी चांगली बघतात. आता मुलाला तर लय नाद आहे, मुलाला लय नाद आहे त्याचा, म्हणजे आनंद होतो.
बर. हा.
असं काय राहिली गाडी तरी फोन करून सांगतो, ती वाट बघत बसते फायनल होत तर. मी फोन करायच्या आधी फायनल झाल्यावर फोन घेतो त्यांचा, अमकी इतका नंबर झाला तितका नंबर झाला, तेवढे आनंद.
हम्म, हम्म, हम्म. त्याला जाकी बनवा का वेगळा क्षेत्र?
नाही ना जॅकी कसं त्याला वेगळं क्षेत्र काहीतरी जमणार. तर आपल्याला एक नागलाय नाद, पण ही नाद म्हणजे लय रिस्क आहे या धंद्यात.
हा, बर.
चांगलं काहीतरी केलं पाहिजे दुसरं.
बघा मित्रांनो, एक यशस्वी ड्रायव्हर आणि आत्ता नावारूपाने टॉपच्या असणार ड्रायव्हर, ते जाणीवपूर्वक म्हणतात की मुलाला मी जॅकी म्हणून करणार नाही. हे खूप दिसतं तेवढं सोपं नाही, खूप अवघड आणि रिस्क आहे.
नाही नाही. नाही, पोरगा म्हणजे आपलं चौथीत आहे, पण पैलवानगी चालू आहे आता सध्या, कुस्ती क्षेत्रात आहे.
वा, कुस्ती क्षेत्र आणि एक चांगल्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं जाकी म्हणून महाराष्ट्रात नाव कमवले त्यानं पैलवान म्हणून कमावं.
हम्म. हम्म. पैलवान म्हणून कमवायचं त्याला.
बरोबर.
म्हणजे त्याला बी नाद आहे चांगला पैलवानकीचा. जाते असं कुस्त्या बिस्त्या कुठं असलं तर चौथीला पण पोरांसंग गावात आले मग त्यांच्या संग जाते इकडं तिकडं.
चांगलं चांगलं.
हा.
मातीशी जे निगडीत तुम्ही आहात आणि तोही आहे.
हम्म. ओके.
बरं, दिवसभराचा माझा शेड्यूल सांगा, म्हणजे मला एका प्रेक्षकांना विचारायला आवडेल, नक्की ड्रायव्हर दिवसभरात कसं असतं, उपाशी राहणं असतं का काय? कारण काय तुम्हाला स्टॅमिना एका दिवसात 3-3 फेरं पळवायचे, गाड्या काय काय जादा असतात.
हम्म. नाही, कसं होतं, गाडी म्हणजे उपाशी राहायचं, जेवण तर केलं पाहिजे बरं का नियमानं, पण काय विषय होतो गाड्या हाणायच्या, गाड्या हाणायच्या म्हणजे आता हे 1000 फुटाचं रनिंग आपल्याला कमीत कमी 20 ते 22 सेकंदात पार करावं लागतंय. ह्यात बैलांनी इतकाच दम आपल्याला बी लागतो. त्या टायमाला जर पाणी पिलं किंवा जर असं जेवण बिवण केलं तर त्रास होतो पोटाला दुसऱ्या दिवशी. त्याच्यामुळे जेवणाचा शक्यतो टाळतोच आम्ही मैदाना दिवशी तर.
म्हणजे कायच करणार. हां, आणि संख्याही जादा असते.
असं.
मी बघितलंय की तुमची काय काय 2-2 3-3 गाड्या तुम्ही फायनलला ठेवता.
हां, संख्या गाड्यांची. ओके. हां, त्याच्यामुळे ते पोट मग जेवणानं जरा जास्त हे होतं, त्यामुळे जेवण शक्यतो करतच नाही 99% तर मैदानात. असं.
बरं, आता ज्यावेळेस अजून एक ही गोष्ट सांगा आणि हे बऱ्याचशा नवीन प्रेक्षकांना सांगा, ज्यावेळेस आता तुम्ही सांगितलं कुठलं अन्न पित नाही, लिक्विड जादा कॉन्टेंट घेत असाल, तर ज्यावेळेस प्रत्यक्ष फायनल आहे त्यावेळेस एक मानसिक दबाव असतो का, की म्हणजे कशी शेजारची गाडी त्याच्या वरचढ आपल्याला राहायचे, तर तो दबाव असतो का, काय बी करून जिंकायचे?
तर तर भरपूर दबाव राहतो. मोठ्या गाड्यात खेळायचं म्हणजे दबावातच खेळावं लागतंय. गाडी पुढची बी गाडी कशी आहे, आपली गाडी कशी आहे, ह्या तर जोडीतच पळावं लागतंय आपल्याला बी, हाणावं लागतंय, खेळावं लागतंय तसंच. हम्म.
आता नवीन जे यंग मुलं येतात जाकी म्हणून, सुरुवात कशी करायची, सुरुवात कुठून करायची?
हम्म. नाही, सुरुवात कसं होतं आता नवीन जॉकीने बी म्हणजे व्यवस्थित गाडी पळवली पाहिजे शिस्तीत, बैल शिस्तीत असले तर हाणायला बी वाटतं बरं. कसल्या बी गाडी कोणी बी येऊन बाबा मी हाणतून असं मी करीन म्हणून तो धंदा नाही राहिला आता आजकाल, अजिबात नाही राहिला.
तेव्हा नाही ना? बरोबर,
शिस्त पाहिजे मेन मुद्दा आता ह्या धंद्यात चालूला शिस्त पाहिजे.
शिस्त पाहिजे. बैलगाड्यानं कुठली गोष्ट शिकवली की ती गोष्ट मी जर दुसरीकडे ड्रायव्हर असतो, म्हणजे तुम्ही सांगितलं हेवी लायसन आहे, ओमनी चालवतो, तिथं मला शिकता आली नाही, आली नसती, पण बैलगाड्याने ही शिकवली, अशी कुठली गोष्ट सांगाल?
हम्म. हम्म. तशी बैलगाडीनं शिकवली म्हणजे आपल्याला माणुसकी आणि मेन मुद्दा पब्लिक लय म्हणजे अशी तोंड ओळख आपली अशा जास्त ओळखीपेक्षा अशी तोंड ओळखीनं आपल्याला भरपूर पब्लिक असं ओळखते.
मग मी तुम्हाला
जाईल तिथं आपलं नाव करतात जिथे, म्हणजे मला काय काय ओळखीत नाही ते, पण ते मला ओळखते समोरनं.
नाही प्रसिद्ध आहात तुम्ही, म्हणजे मी तुम्हाला सांगायला आवडेल, मला चिपळूण, यवतमाळ इकडून कॉल येतात की तुम्ही ड्रायव्हरांची मुलाखत घ्या.
म्हणजे हां, प्रसिद्ध असल्यामुळे फ्रेंड सर्कल आपलं भरपूर झालं आहे. हा, येतात, मला बी बरंचसं कॉल येतात, पण ड्रायव्हर पण.
म्हणजे तुम्ही तुमचं काम करत असता, पण अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही तुमच्या ड्रायव्हर चालवण्यातून, जाकी ह्या कलेतून तुम्ही महाराष्ट्रभर पोहोचलेला आहे.
हां, ओके. हम्म. आता तशी 10 वर्षात आपली पहिलीच मुलाखत असेल आज.
बर.
तसं म्हणलं तर नाहीच कधी आपण म्हणजे दिली बी नाही कधी मुलाखत, कुठं हे बी केली ना. आता आपली बऱ्याच वेळा हे झाली पण नाही कधी अजून हे झाले.
कारण सांगतो, तुमचं जे करिअर आहे ते खूप तुम्ही तरुणपणात चालू केलेलं आहे आणि आता तरुण तुम्ही आपलं पूर्ण बैलगाडी क्षेत्र तरुणांचं आहे, त्यामुळे तुमची मुलाखत मला खूप महत्त्वाची वाटते.
हां हां.
काय सांगाल, सगळीकडे तरुण असतात, आम्ही तरुण, तुम्ही तरुण, सगळी तरुणांचा विषय आहे बैलगाड्यात, तर काय सांगाल?
नाही, तरुणांचं म्हणजे कसं होतंय, समध्याने म्हणजे मिळून मिसळून मिळून राहिलं तरच हे बी म्हणजे नाद बी आहे आणि हे समजाच समध्याच्या एकमेकाच्या ह्याच्यावर जीवाभावावर चालतंय ना.
हम्म.
आणि समध्या तरुणांनी आपले वयस्कर आहेत यांनी टोटल समजून एकामेकाला घेतलं तर ह्यो नाद आहे तसा असं.
हम्म, हम्म. वा वा वा. तुमचे फॅन्स तयार झाले असतील. सगळ्यात चांगली प्रतिक्रिया कधी आली की तुम्हाला वाटलं अरे बापरे मी तर लय प्रसिद्ध झालो असं?
तसं प्रसिद्धी म्हणजे आता आपण बंदीच्या काळातच जास्त प्रसिद्धी झाली आपली. कारण काय विषय झाला, बंदीच्या काळात ती गाडी सासवडची पळायची संग्राम बादलची, का सलग 7 मैदानं ते रेकॉर्ड आहे त्या गाडीचा रेकॉर्ड म्हणजे कोण मोडू शकत नाही.
हम्म. हम्म.
घरची गाडी 7 ते म्हणजे दोन्ही बैल होती, आदतच तो बादल म्हणून होता ना संग्राम.
काय झालेलं? हम्म. हम्म.
7 मैदान लगातार एक नंबर आहे गाडीचं, कधीच गाडी मधनं लागली नाही, कडनं गाडी 7 गदा आहेत गाडीचं, कडनं पळून 7 गदा आहेत सलग 7 मैदानाचं, असं म्हणजे रेकॉर्डच नाही कोणाचंच आज.
हा, म्हणजे कडनच पळून. वा. हा, तीही झालं. पण अशी प्रेक्षकांमधून बोलकी प्रतिक्रिया की नाही फोटो वगैरे काढतात किंवा तुम्हाला नावानुसार ओळखतात म्हणला, आत्ता पण अशी कुठली गोष्ट आहे की त्याच्यामुळे वाटतं की नाही आपण प्रसिद्ध झालोय, ह्या क्षेत्रात मी काहीतरी कमवले, अशी कुठं कधी भावना आली तुम्हाला?
तशी आत्ता ह्या मोठ्या मैदानातच जास्त आपल्याला भावना आली, म्हणजे म्हणजे पब्लिक सध्या आता ह्या कराड भागातच जास्त चर्चा आहे आपली, कारण जाईल त्या मोठ्या टोटल मोठ्या मैदानात आपली गाडी फायनल आहे, भरपूर पब्लिक आपल्याला आप्पा ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर म्हणून चर्चेत आहे चांगला आपण सध्या ह्या भागात.
हम्म. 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 आणि तुम्ही एक नाही दोन दोन तीन तीन करता, पण ती कसं निवडता?
2-2 3-3 गाड्या राहतात. हां फायनल.
आता थांबा, दोन गाड्या आहेत किंवा तीन गाड्या तुम्ही फायनलला पात्र केलेत, त्यातल्या कुठल्या गाडी बसायची ही ह्यात तर तुमचं नक्की कन्फ्युजन होत असेल ना, कसं निवडता त्या?
नाही कन्फ्युजेशन होतं, पण काय विषय आहे आता आपण एक तर दोनच गाड्या हाणतो प्रत्येक अड्ड्यात, आणि दोन गाड्याचं जी पहिल्यांदा आपल्याला कॉल येईल त्या गाडीवाल्याला पण म्हणजे दुसऱ्यांदा येईल त्याला सांगतो ना, बाबा अमकी अमकी गाडी आपली फिक्स गाडी आहे, त्याच्यामुळे जर शेमीला चुकून लागली मागं पुढं तर ॲडजस्ट करावं लागेल, ते गाडीवाले बी समजून घेतात, फक्त तुम्ही गट तरी काढून द्या, नाही लागली तर शेमी काढ असं म्हणतात, तेच बी समजून घेतात.
हम्म. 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 घेतात ना. बर. ही सगळी चर्चा करतोय आपण वेगवेगळ्या मुद्द्या अगदी रोज बघताय तुम्ही. आता जी काय काय डोपिंग टेस्ट असेल किंवा अशा सारखं मुद्दा, काय सांगाल तुम्ही ह्या विषयावर एक ड्रायव्हर म्हणून?
डोपिंग टेस्टचं तर कसं चालू आहे डोपिंग टेस्ट, पण अजून तर काय कोणाचा रिप्लाय काय आला नाही, त्याच्यामुळे काय समजलंच नाही, रिपोर्ट नाही कोणाचं, ते कोणाचं कसं काय ते जेव्हा येतील तेव्हा समजेल, पण असतील असे बऱ्यापैकी आहेत ते.
रिपोर्ट नाही. हां. तुम्ही आता म्हणजे कसं आहे, तुम्ही सगळं ड्रायव्हर म्हणजे सगळ्याकडं चौबाजून लक्ष असणारा घटक आहे.
ओके शिस्त, हां बघून, हो लक्ष, ओके.
करतात का काय काय असे, म्हणजे वेगळा मार्ग पळण्यासाठी वापरतात का?
नाही तसं वापरत असतील, कारण बऱ्यापैकी चर्चा चालते याला अमका मग नाही, आपण नाही स्वतः बघितलं मग अजून कोणाचं, त्याच्यामुळे आता आपण म्हणू शकत नाही तसं आता अमक्यानं मारले म्हणून, बघितलंच नाही आपण कोणाचं, बळ कशाला म्हणजे कोणाचं नाव बी तसं घेऊ शकत नाही ना आपण.
तुम्ही बघितलंय का? हां हां. आता ह्याच्यात जोडलं एक गंभीर मुद्दा, तुम्ही बोला. काय काय जे बैलांना शेपूट चावलं जातं ड्रायव्हर कुंड जाणीवपूर्वक, तर ही बंद झालं पाहिजे ना.
हां हां नाही तसं आता हे बंद झालंय, म्हणजे आता चालूला तर बऱ्यापैकी फरक आहे, कारण नाही शक्यतो कोण करत, कवचित एखादा आहे पण नाही, आता 99% तर बऱ्यापैकी फरक पडला ड्रायव्हरांना शेपूट चावायचा.
हम्म. हम्म. आपण तुम्ही असं सांगू शकत नाही का की म्हणजे नाही शेपूट नाही चावलं पाहिजे, का मालकांकडूनच तो आग्रह केला जातो की नाही चावा तुम्ही?
नाही तसं मालकांकडून आग्रह केला जातो, पण शक्यतो 99% तर नाहीच चावला पाहिजे.
केला जातो, केला जातो मालकांकडं.
एखादा करतो, एखादा सांगतोय बाबा अमके एखाद्याला सवय असते बैलाला.
हां हां. मित्रांनो, हे बैलगाड्या संघटना जे आहे त्याच्या नियमावलीत बसत नाही शेपूट चावणं, आणि कोणी चावू नका, आणि चावलं तर शिक्षाही आहेत, शिक्षा आहे, तर त्याचा मान ठेवला पाहिजे.
शिक्षा, हा शिक्षा
आपण सर्वजण नंदीच्या आसपास काम करत असतो, तर त्यांना कोणताही त्रास होईल अशा पद्धतीनं वागलं नाही पाहिजे. शेवटी नंदी आहेत ते. अशी कुठली एक गोष्ट आहे की बैलांच्या इर्दगिर्द आहे की ही गोष्ट तुम्हाला अशी असं कसं एक चमत्कार आपल्याला दिसतो, तुम्ही बैलगाड्यात असल्यामुळं अशी कुठली एखादा झाला का प्रसंग की हा चमत्कारच वाटतो मला, अशी कुठला एखादा हा झाली का तुमच्यावर घटना वगैरे बैलगाड्यात?
नाही, तसे तसे नाही काय एवढे हे, तसे नाही कुठले
म्हणजे एखादा अवघड प्रसंग असेल त्यातनं बाहेर पडलो किंवा अशा पद्धतीनं.
नाही. तसे आता या गाड्या हाणण्याच्या ह्याच्यातच मोठ्या गाड्या लागल्याने जरा हे वाटतं, पण नाही तसं काय आपल्याला तर अजूनपर्यंत नाही काय म्हणजे अनुभव नाही तसा आला जास्ती कायच तसं.
चला, मी जास्त वेळ घेत नाही, भरपूर वेळ मुलाखत घेऊ शकतो, पण त्यांना आता तुम्ही मागं आवाज ऐकू असाल, गाडी त्यांना हाणायची.
तर गाड्या ह्या
विशेष म्हणजे आजही गुलालात आहेत, म्हणजे ॲक्च्युली ते गुलालातच होते, पण म्हणलं गुलालात घेण्यापेक्षा असे घेऊया. प्रत्येक मैदानात गुलालात राहणारे हे ड्रायव्हर आहेत, तरुण आहेत. तुमचं वय किती जातं आता?
वय आता माझं 35 आहे की, 35 भरपूर अनुभव.
35 वर्षात भरपूर काही कमवलेलं आहे, महाराष्ट्रभर तुमचं नाव आहे. असंच तुम्ही यश मिळवत राहा आणि जसं प्रत्येक मैदानात गुलालात आहात त्याच पद्धतीनं नेहमी गुलालात राहा. पुढच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.